नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दहा तारखेला, दहा मेला म्हणजे दोन हजार चोवीस अक्षय तृतीया आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी असं म्हणतात ना की आपल्याला जे पाहिजे ते डबल मिळतं. जी गोष्ट आपण करत आहे ती आपल्याला नेहमी बरकत बरकत देत जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारतसुद्धा लिहिल्या गेली होती. अध्यात्म पण एक अक्षय तृतीयामध्ये अशी गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा अध्यात्मानुसार कोणतीही गोष्ट करता तर अध्यात्म म्हणजे आजीवन चालणारं अध्यात्म असतं आणि अध्यात्म सदैव आपल्यासोबत येतात. म्हणतात ना, आपले कर्म, अध्यात्म ही अशी गोष्ट आहे की कितीकही पाप केलं असेल तरी आपल्याला पुण्याच्या तराजूमध्येच पकडलं जातं. मग अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये Prosperity, बंडल्स, सुख समृद्धी वैभव, म्हणजे सुख समृद्धी वैभव म्हटलं की लक्ष्मी माता येते. मग अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करायला पाहिजे? सगळ्यात आधी आपण चांदी म्हणा, सोनं म्हणा, आपण हे खरेदी करू शकतो. पण मग आता आपल्याला असा प्रश्न पडतो ना की खूप महाग आहे, मग आपण काय करायला पाहिजे? आपल्या घरामध्ये दुसरी काय गोष्ट आहे की ती करायला पाहिजे? सगळ्यांना तर पॉसिबल नाही ना, सोनं घ्या, चांदी घ्या. ठीक आहे, चांदीचा एक कॉईन घेणार तुम्ही, तो पण तुम्हाला बरकत देईल. पण आज मी कलशविषयी बोलणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपलं ऑफिस असेल, आपले स्वतःची फॅक्टरी असेल, शॉप असेल, या आपल्या घरात आपल्याला वाट वाटतं की कधीच आपल्याला Prosperity मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तात्पुरता राहतो आणि लगेच चालला जातो आणि बरकत होत नाही आहे, म्हणजे परत डबल होत नाही आहेत ते पैसे. पगार न वाढणे, प्रमोशन न होणे, भरपूर गोष्टी असतात. या दिवशी आपल्या देवघरामध्ये कळसची स्थापना करा. हा कळस बारा महिन्याचा असला पाहिजे. कळस म्हणजे काय असते माहिती आहे ना? लक्ष्मी माता पाताल लोकातनं निघाली होती कळस हातामध्ये घेऊन. मग अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला एक तांब्याचा, जर तुमच्याकडे चांदीचा असेल तर सगळ्यात बेस्ट, त्या कळसावरती बाहेरनं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर त्या कळसाच्या आतमध्ये जल, जल म्हणजे लक्ष्मी माता आणि आपल्या कुंडलीमध्ये आपल्या मनाचा चंद्रमा असतो. या जलमध्ये एक सुपारी, एक रुपयाचं एक नाणं असेल तर ते टाका, या तर चांदीचं नाणं टाका. इथे आली लक्ष्मी माता. त्यानंतर खायची पाच पानं, खायची पानं असतात ना आपली, आपण कळसावरती ठेवतो, ती आपल्याला आपल्या घराची ग्रोथ करतात. त्यानंतर येणार श्री फळ. श्री म्हणजे लक्ष्मी आणि फळ म्हणजे नारायण भगवान, कारण आपल्याला दोन्हीही पाहिजे. म्हणतात ना, लक्ष्मी आणि नारायणा बिना वैकुंठ पण अधुरा आहे. तसंच आपल्या संसारामध्ये आ, म्हणजे घरची बायको आणि नवरा, पती पत्नी दोघं हे मिळूनच संसार बनलेला असतो. मग या कळसावरती जेव्हा तुम्ही फळ ठेवता तर आपल्याला अस असं काम करायचं आहे, कळस ठेवताना मनामध्ये हिलिंग पॉवर ठेवायची आहे की आपण आपल्या देवघरामध्ये लाल वस्त्रावरती खाली थोडेसे तांदूळ टाकून ह्या कळसची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला असं समजायचं आहे की हे कलश आपल्याला आपल्या घरामध्ये वैभव देईल, सुख देईल आणि समृद्धी देईल. तुम्ही आठ दिवसात एक वेळाचं पाणी चेंज करा, मंगळवार दिवस ठेवा, शुक्रवार जो तुम्हाला वाटतो. नारळ वाटलं तर फोडून पंधरा दिवसातून एक वेळा प्रसाद खा, खराब असेल तर वाहून द्यायचं.
अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही कळसची स्थापना करत आहे तर तुम्हाला सगळ्यात जास्त लाभ मिळेल. म्हणून मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते की जी पण गोष्ट आपण अध्यात्मामध्ये करत आहे ती आपल्याला परत मिळत असते. म्हणून आपल्या सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांनी उपाय करा, आपल्या सगळ्यांना रिझल्ट नक्कीच मिळतील.